Jayant Patil यांच्यामुळे मंत्रिमंडळ विस्तार रखडल्याचा मोठा गौप्यस्फोट करण्यात आलेला आहे. Ajit Pawar सरकारसोबत आले तसंच त्यांच्यासोबत Jayant Patil येणार होते आणि म्हणूनच मंत्रिमंडळाचा विस्तार रखडल्याचं शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी केलंय. तर Jayant Patil शरीरानं शरद पवारांसोबत होते, मात्र मनानं अजित पवारांसोबत असल्याचा संजय शिरसाटांचा दावा आहे. त्यांच्या गौप्यस्फोटामुळे राज्याच्या राजकारणात जोरदार चर्चा सुरू आहे.
जयंत पाटलांनीच हा प्रस्ताव मुळात दिला होता की आपल्याला आता भाजपबरोबर जायचं आहे. त्यासाठी झालेल्या बैठकीमध्ये ही सर्व चर्चा झाली होती आणि आता आपण सर्वजण मिळून शरद पवार साहेबांना सांगू, हे सर्व बैठकीमध्ये त्यांचं ठरलं होतं. आजही Jayant Patil फक्त शरीराने तिकडे आहेत, मनाने अजितदादांबरोबर आहेत असं माझं मत आहे. राहिला विस्तारचा प्रश्न ना, आमची जी माहिती आहे की ते येणार होते म्हणून विस्तार थांबला होता.